ग्रामदैवत श्री सिद्ध मल्लिकार्जुन प्रतिष्ठानच्या वतीने दिनांक 5 जानेवारी रोजी सायंकाळी 6 वाजता श्री गुरुभेट मंदिर सोलापूर येथे ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर महाराजांनी पंचक्रोशीत सोलापूरच्या रक्षणासाठी विविध भागामध्ये 68 लिंगांची स्थापना केली आहे. या 68 लिंगाचे सोलापूरकरांसाठी एक आगळेवेगळे महत्त्व आहे. श्री सिद्धेश्वर महाराजांनी स्थापित केलेल्या 68 लिंगापैकी काही लिंगाचे नामफलक ग्रॅनाईट मार्बलमध्ये करण्याचे आयोजले आहे. तसेच श्री सिद्धेश्वर महाराजांचे जन्मस्थान असलेले साखरपेठमधील मंदिरात आणि श्री रेवण सिद्धेश्वर महाराज मंदिर विजापूर रोड मंदिरात व श्री गुरुभेट मंदिरात या सर्व देवळामध्ये प्राचीन काळातील माहिती असलेले शिलालेख नामफलकाचे अनावरण काशीपीठाचे जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांच्या शुभ हस्ते करण्यात येणार आहे. या कार्यक्रमात श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष श्री धर्मराज काडादी, सोलापूर महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त श्री संदीप कारंजे, डॉक्टर शैलेश पाटील, डॉक्टर अभिजित चिंचोळी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न होणार आहे. तरी सर्व भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन श्री सिद्ध मल्लिकार्जुन प्रतिष्ठानचे मुख्य संयोजक गणेश चिंचोळी यांनी केले आहे.
68 लिंगाला नामकरण म्हणजे नवीन बसवायचा एक विचार आम्ही केलेला आहे आणि त्याचं उद्घाटन आणि त्याचबरोबर गुरुभेटचं महत्त्व, जुने सिद्धेश्वर मंदिर जन्मस्थानचं महत्त्व आणि तसेच रेवण सिद्धेश्वर मंदिराचं रेवण सिद्धेश्वर महाराजांचं महत्त्व, हे असे 3 शिलालेख आम्ही बसवत आहोत. उद्या जगद्गुरूंच्या शुभहस्ते हा कार्यक्रम होणार आहे. तरी सायंकाळी 6 वाजता गुरुभेट येथे आपण उपस्थित राहावे आणि ह्या प्रसंगी आपले पंच कमिटीचे चेअरमन धर्मराज काडादी, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, डॉक्टर शैलेश पाटील आणि तसेच डॉक्टर अभिजित चिंचोळी हे त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर आमचे प्रतिष्ठानचे सगळे कार्यकर्ते म्हणजे गिरीश शाणे असतील, मल्लीनाथ सोलापुरे असतील, उमेश सट्टे असतील, अजून म्हणलं आनंद दुलंगे, श्रीमंत मेरू, दिलीप पाटील, राजेश नीला, सचिन शिवशक्ती आदी ह्या कार्यक्रमास सगळे मिळून भक्तगण सहकार्य करत आहेत आणि सगळ्यांनी ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहून ह्या कार्यक्रमास शोभा आणावी ही नम्र विनंती.